नमस्कार, मी Nilesh More. मी उद्योजक होणार हा माझा व्यासपीठ आहे. सर्वप्रथम मी purnima shirishkar यांचं अभिनंदन करतो, ज्या पद्धतीने त्यांनी आजचा कार्यक्रम महिलांसाठी डेडिकेट केला आहे, खरोखर एक कौतुकास्पद आहे. गेली अनेक वर्ष ती संघर्ष करते, महिलांसाठी झटते आणि आज कुठे बरं वाटतं आहे त्यांना बघताना की त्यांच्या त्या संघर्षाला यश येत आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देतो की त्या अशाच पुढे पुढे जात जाऊ आणि महिलांसाठी एक चांगलं काम त्यांच्याकडून घडावं ही त्यांच्यासाठी मी शुभेच्छा देतो. मी उद्योजक होणार हे व्यासपीठ 15 वर्षापासून चालू झालेलं आहे. अनेक उद्योजक या व्यासपीठातून घडले होते आणि या मला एक अभिमान वाटतो की आज ज्या purnima shirishkar ज्या मॅडम आहे, षण्मुखांच्या कार्यक्रमात मी उद्योजकतर्फे त्यांना एक महिला एक्सलन्स अवॉर्ड आम्ही दिला होता आणि आज बरं वाटतं की आज आपण ज्यांना अवॉर्ड देतो त्यांचं कार्य आणि त्यांची प्रगती दिवसेंदिवस घडते आहे, हे ऐकून बरं वाटतं. अशा अनेक गोष्टी मी उद्योगच्या व्यासपीठातून घडलेल्या आहे. सो धन्यवाद, thank you.